जोरदार वादळ, सुसाट वाऱ्यासह शनिवारी झालेल्या अवकाळी पावसाने सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील अक्कलकोट, दक्षिण सोलापूर तालुक्यासह परिसरात धुमाकूळ घातला. त्यात शेतकऱ्यांच्या फळझाडांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अवकाळी पावसात वीज कोसळल्याने 8 वर्षीय कुमारी लावण्या हनुमंता माशाळे या बालिकेचा अंत झालाय. ही हृदयद्रावक घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुस्ती येथे सायंकाळी 4च्या सुमारास घडली. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी: गेल्या 2 दिवसात जिल्ह्यात ढगाळ वातावरण आणि उन्हाची तीव्रता अधिक असल्याने कोणत्याही क्षणी अवकाळी पाऊस येण्याची चिन्हे दिसत होती. शनिवारी दुपारनंतर आभाळात ढगांनी प्रचंड दाटी केल्याने अगदी सायंकाळसारखा अंधार जाणवत होता. त्यातच सुटलेला जोरदार वारा जणू सोसाट्याच्या वाऱ्याचं रौद्ररूप धारण करून वाहू लागला. जोरदार वादळवारे आणि विजांचा कडकडाट अशातच शहरासह अक्कलकोट तालुक्यातील अनेक गावांना अवकाळी पावसाने झोडपून काढले. त्याचवेळी सायंकाळी 4च्या सुमारास मुस्ती येथे वीज कोसळून कुमारी लावण्या माशाळे ही 8 वर्षीय बालिका गंभीररित्या जखमी झाली. तिला उपचारासाठी खासगी इस्पितळात नेण्यात आले. तत्पूर्वी तिचा अंत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. लावण्या मुंबईतील चेंबूर परिसरात हनुमान मंदिर FCI येथे तिच्या मातापित्यासह वास्तव्यास होती. तिच्या मावशीचे रविवार दिनांक 21 एप्रिल रोजी लग्न असल्याने ती आजोळी आली होती. ती त्यांच्या घराच्या गच्चीवर 4-6 लहान पोरांसह खेळत होती. त्यावेळी ही दुर्दैवी घटना घडल्याचे सांगण्यात आले. दरम्यान या हृदयद्रावक घटनेमुळे गावावर शोककळा पसरली आहे.